Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा नसताना राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत परंडा मतदारसंघातील विद्यार्थ्यांनी बाजी मारली आहे. त्यामुळे त्यांची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड ही कौतुकास्पद असल्याचं गौरवोद्गार माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी व्यक्त केलं. परंडा तालुक्यातील सोहन हजारे, विराज गाढवे, सुदर्शन पाटील, राजकुमार नरुटे यांनी एम पी एस सी परीक्षेत उज्ज्वल यश मिळवल्याबद्दल ज्ञानभाग्य औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि संस्थापक सिद्धेश्वर पाटील यांच्या वतीने माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बालाजी महाराज बोराडे, शिवाजीराव कदम आणि प्राचार्य चंद्रकांत गुमरे यांनी पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार पाटील म्हणाले, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे तालुक्यातील विद्यार्थ्यांनी उत्तुंग आणि कौतुकास्पद असे यश मिळवले असून परंडा तालुक्याला अभिमानास्पद आहे. तसेच ज्या तरुणांनी अधिकारी होण्याचे स्वप्न पाहिले आहे त्यांनाही या यशाद्वारे प्रेरणा निश्चित मिळणार आहे. यावेळी माजी प्राचार्य चंद्रकांत घुमरे, उद्योजक राजकुमार जैन, शिवाजीराव कदम, मारुती धनवे, बालाजी महाराज बोराडे, माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास सय्यद, शिवसेना शहर अध्यक्ष रईस मुजावर, विविध कार्यकारी सोसायटीचे सचिव मधुकर गायकवाड, बुद्धिवान लटके, उमेर मुजावर, रफिक मुजावर, प्रकाश गाढवे, अशोक नरुटे, प्रल्हाद सूर्यवंशी, अरुण नरुटे, पवन हजारे, अरबाज बागवान, प्रवीण सूर्यवंशी, बाळासाहेब कदम, सचिन शिंदे यांच्यासह आदी जण उपस्थित होते. यावेळी कार्यक्रम यशस्वीतेसाठी ज्ञानभाग्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धेश्वर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचार्य तौफिक शेख, निर्देशक इलेक्ट्रिशियन दत्तात्रय कांबळे, निर्देशक वेल्डर संदीप गायकवाड, फिरोज पठाण यांनी परिश्रम घेतले.
संस्थेमध्ये या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सिद्धेश्वर नाना पाटील यांच्या वतीने परंडा तालुक्यातील पी एस आय पदी चौकार मारलेल्या चार जणांचा सत्कार समारंभ आज या ठिकाणी संपन्न होतो. या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक आणि हा वास्तू उभा राहिली या आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमचे मार्गदर्शक आदरणीय ज्ञानेश्वर तात्या पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सभापती राजकुमार. त्यामध्ये दीड वर्षापासून मी वेगवेगळ्या कार्यक्रमाला येतो. परंडा शहरामध्ये नानांचं नेहमी पाठीवरती हात ठेवून लढ म्हणा हे चाललेले कार्य एकदा नानांसाठी टाळ्या वाजवा.
प्रत्येक वेगवेगळे उपक्रम आणि अतिशय स्तुत्य पद्धतीनं, एकदम चांगल्या पद्धतीने उपक्रम त्या ठिकाणी नाना या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये घेत असतात. आज या ठिकाणी या चौघा साहेब मंडळींचा सत्कार होतोय. खरं तर असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तुकाराम महाराज बोलतात, या जगामध्ये गोष्टी साध्य करायच्या असतील तर त्याला अभ्यासाशिवाय पर्याय नाही. म्हणून हे आज या ठिकाणी या यशाला गवसणी घातलेले हे सगळे साहेब मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्या पाठीमागं खरं तर माणूस मोठा बनायचं म्हटलं की दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. केलेल्या उपकाराची जाणीव कृतज्ञता अंतःकरणामध्ये ठेवली की माणूस मोठा बनत असतो. या चौघांच्या पाठीमागं, त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहिलेले त्यांचे आई वडील आणि त्यांचे गुरुजन, यांच्यासाठी प्रथम टाळ्या वाजवा. तुकाराम महाराज एका ठिकाणी सांगतात की आधी धन्यता कुणाला देतात तुकाराम महाराज? कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. पण कधी आपुले अहिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाच्या. पाठीमाग भक्कमपणे सगळ्या गोष्टी पुरवणारे यांच्या पाठीमागे ह्यांचे आई वडील आहेत. म्हणून तुकोबाराय आधीवर आई वडिलांना धन्यता देतात.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.